अबोली या मालिकेच्या सहा फेब्रुवारीच्या भागामध्ये अंकुश आता ऑफिससाठी निघत असतो. अबोली म्हणते, सर मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. पण अंकुश काही अबोलीकडे लक्ष द्यायला तयार नसतं. अबोली सांगते, सर ऐका ना. अंकुश बोलत नाही आणि तो बाहेर येतो. रमा मी निघतोय असं म्हणत तो रमाला सांगतो. रमा सांगते, थांब अंकुश, टिफिन घेऊन जा, टिफिन रेडी आहे असं म्हणत रमा अंकुशला टिफिन देते. अंकुश मात्र आता फोनवरती सांगत असतो, सगळी तयारी झाली ना, ममता लॉजवरती आपल्याला धाड टाकायची आहे. हे सगळं आता जिथे मनवा असते त्या रेड लाईट एरियामध्ये धाड टाकण्यासाठी अंकुशने फौजफाटा तयार केलेला असतो. तोपर्यंत इकडे आता डबा घेऊन अंकुश निघताना अबोली येते. त्यावेळेला रमा म्हणते, अंकुश आज अबोलीची वकिलीची परीक्षा आहे रे, मीच तिला म्हटलं ही परीक्षा दे म्हणून. तितक्यात अंकुश काहीच बोलत नाही. अबोली येते आणि आई मी निघते, मला आशीर्वाद द्या असं म्हणते. पण तरीसुद्धा अंकुश साधं अबोलीला बेस्ट ऑफ लकसुद्धा न म्हणता तो आता फोनवरतीच जी रेड लाईट एरियामध्ये धाड टाकायची आहे त्या संदर्भात बोलत असतो. अबोली बिचारी देवाचा नमस्कार करते, रमाला नमस्कार करते आणि आता बाहेर येऊन गणपतीच्या मंदिराच्या इथे थांबते आणि म्हणते, खरं तर मला या परीक्षेला जाण्यासाठी बिलकुल इच्छा नव्हती, पण आईंनी फोर्स केला म्हणून मी ही परीक्षा देत आहे. देवा जे काही चांगलं असेल ना ते या कुटुंबासाठी घडू दे असं म्हणत ती आता परीक्षेला निघते. तितक्यात तिथे नीता येते. काय गं अबोली, कुठे निघालीस? अबोली म्हणते, आज माझा पेपर आहे. म्हणजे पेपरला जाण्याची जरी माझी इच्छा नसली तरी आईंची इच्छा होती की मी पेपर जावं, परीक्षा द्यावी आणि वकील व्हावं, तर तेच करायला मी चालले आहे. यावरती आता मात्र नीता म्हणते, अच्छा अच्छा असं आहे का? त्यावरती अबोली म्हणते, हो, कारण मला वकील बनून खूप मोठ्या गोष्टी सॉल्व्ह करायच्या आहेत. आजच बघा ना, घरामध्ये एक विचित्र गोष्ट घडली. नीता म्हणते, काय झालं? यावरती अबोली म्हणते, मी अंकुश सरांना एक लेटर दिलं होतं. अंकुश सरांना लेटर दिलं आणि त्या लेटरमध्ये मी जे लिहिलं होतं ना ते लेटर बदललंच होतं. मी लिहिलेली गोष्टच नव्हती, वेगळंच कुणीतरी लेटर लिहून ठेवलं होतं. आता नीता गडबडते, मला कुणीतरी आवाज देते, मला जायला पाहिजे असं म्हणत नीता निघते. अबोली म्हणते, का नीताताई आता का तुमची बोबडी वळली? तुम्हाला माहिती आहे का कुणी लेटर लिहिलं ते? नीता म्हणते, मला कसं माहिती असेल, लेटर तुझं घरामध्ये तू ठेवलंस, मला कसं कळणार आहे? यावरती अबोली म्हणते, तुम्हाला कळलं नसलं तरी मला कळणार आहे आणि याच गोष्टींसाठी मी आता वकील बनणार आहे. चुकीच्या माणसाला न्याय मिळवून द्यायचा नाही आणि चुकीच्या माणसाची शिक्षा त्याला मिळायला पाहिजे, यासाठी मी वकील बनणार. विजयाला जाऊन सांगा की मी वकील बनून विजयाच्या खोट्या कामांना सगळं बंद करणार असं म्हणत अबोली आता नीताला एक प्रकारे धमकी देऊन विजयापर्यंत निरोप पोहोचवण्यासाठी सांगते. नीता हुशार असते, तिकडून काढता पाय घेते. आपण चिठ्ठी बदलले हे अबोलीला समजले हे तिला कळतं. तोपर्यंत इकडे आता इरावती क्रिशला भेटायला पोलीस स्टेशनला आलेली असते.
त्यावरती इरावती सांगत असते, क्रिश तुझं चाललंय काय? म्हणजे तू माझ्याशी बोलत नाहीस, घरी जेवत नाहीयेस, तुझ्या मनामध्ये चाललंय काय? क्रिश म्हणतो, आई तू राघूच्या घरी जाऊन जो तमाशा केलास ना मला ते आवडलं नाही. इरावती म्हणते, न आवडायचं काय? ती मुलगी कोणत्या घराण्यातली आहे तुला माहिती आहे ना? तिची सख्खी चुलत बहीण रेड लाईट एरियामध्ये बसते. अशा मुलीच्या घरात जर आपण सोयरीक केली ना लोक शेण घालतील शेण. यावरती क्रिश म्हणतो, आई पण आमचं दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे ना, असं काय करतेस तू? यावरती आता मात्र इरावती म्हणते, तुमचं दोघांचं कितीही प्रेम असलं ना तरीसुद्धा तरीसुद्धा ती या घरची सून होणार नाही म्हणजे नाही. असं म्हणत इरावती कन्फर्मपणे आता सून न होण्यावरती शिक्कामोर्तब करते. क्रिश चिडतो आणि तिच्याकडे रागाने बघतो, पण इरावतीचा इरादा मात्र ठाम असतो, तितकाच ठाम इरादा क्रिशचा सुद्धा असतो. दोघांच्यामध्ये वाद होत असतात, क्रिश निघून जातो. अखेर ठरल्याप्रमाणे ममता इथे आता लॉजवरती धाड टाकण्यासाठी अंकुश येतो. आपल्यासोबत खूप सारा फौजपाटा घेऊन येतो. मग अंकुशला बघितल्यावरती तिथल्या सगळ्या मुली गुलाबबाई गुलाबबाई धाड पडली असं म्हणत गुलाबकडे जातात. त्यावेळेला अंकुश मात्र सगळ्या रूममध्ये धाड टाकून सगळ्यांना अटक करायच्या ऑर्डर देतो. फायनली तो आता येतो मनवाच्या रूममध्ये. मनवाला सुद्धा अटक करण्यासाठी कॉन्स्टेबलला पाठवतो. कॉन्स्टेबल मनवाला अटक करून पोलीस स्टेशनला घेऊन येतात. आता सगळ्या रेड लाईट एरियामधल्या सगळ्यांना आता जेलमध्ये टाकण्यात आलेलं असतं. अबोली आता इकडे फोन करते आणि रमाला सांगते, आई माझी परीक्षा झाली, पेपर तर ठीकठाक होता, पण मला थोडा यायला लेट होईल. रमा म्हणते, आत्ता कुठे चाललीस तू? यावरती अबोली म्हणते, आई म्हणजे सर माझ्यावरती रागवलेत ना, त्यामुळे मी पोलीस स्टेशनला चालली आहे, त्यांच्याशी थोडंसं बोलून घेते, त्यांचा राग काढायला जमलं तर काढते. असं म्हणत अबोली आता रमाला आपण पोलीस स्टेशनला चाललोय आणि आपल्याला थोडं घरी यायला लेट होईल हे सांगते. रमा म्हणत असते देवाला की काहीही कर देवा, यांच्यानं दोघांच्यामध्ये सगळं काही सुरळीत होऊ दे, त्यांच्यामधले वाद वगैरे सगळे मिटू दे. असं म्हणत रमा आता देवाची प्रार्थना करत असते अंकुश अबोलीच्या संसारासाठी. तोपर्यंत पोलीस स्टेशनला सगळ्यांना आता आणलं जातं. अंकुश आता त्या सगळ्यांची इन्क्वायरी बसवतो. त्याच वेळेला मनवा मात्र रागारागात अंकुशकडे पाहत असते आणि अंकुशच्या समोरच्या टेबलावरती येऊन बसते. अंकुश म्हणतो, काय चाललंय हे सगळं? यावरती आता मात्र मनवा सांगते, काय चाललंय म्हणजे काय, तू आम्हाला इकडे आणलंस ना. आणि ती पाय वरती करून आता अंकुशच्या टेबलावरती बसते. मग कॉन्स्टेबल बाई येते आणि म्हणते, काय चाललंय तुझं? यावरती मनवा म्हणते, तू तू मला म्हणणार का? तुला माहिती आहे ना मी कोण आहे ते? माहिती आहे का मी कोण आहे ते? यावरती बाई म्हणते, तू कोणी असशील पाय खाली कर. त्यावरती मनवा म्हणते, सांगू का अंकुश साहेब, सांगू का मी कोण आहे ते? तुमचे हे साहेब आहेत ना, यांची मी बहीण आहे, बहीण. असं म्हटल्यावर ती अंकुश म्हणतो, नाही मी तुला बहीण मानत नाही आहे. मनवा सांगते, तुम्ही बहीण माना किंवा नका मानू, बनवणाऱ्यांनी तुम्हाला आणि मला बहीण भाऊ बनवलंय हे तुम्हाला मान्य करायला लागेल. यावरती कॉन्स्टेबल बाई म्हणतात, ए तुझं थोबाड बंद ठेव बरं. मनवा म्हणते, मला नाही सांगायचं हे सगळं. यावरती आता तिकडे विजया येते. विजया सांगते, अंकुश काय केलंस तू हे? म्हणजे यांना इथे आणून तू पर्सनल राग काढलास का? यावरती अंकुश म्हणतो, याच्यामध्ये पर्सनल काहीच नाहीये, हे सगळेजण रेड लाईट एरियामध्ये काम करत होते म्हणून त्यांना मी इकडे आणलेलं आहे, इलिगल पद्धतीने सगळं बिझनेस चाललेला आहे.
यावरती विजया म्हणते, तुझ्याकडे काही पुरावा आहे का? अंकुश म्हणतो, हे बघ, तुला पुरावा सांगण्याची मला गरज नाहीये. आणि तितक्यात अंकुशचे सिनियर इन्स्पेक्टर येतात. सिनियर इन्स्पेक्टर समोर आल्यावरती आता मात्र ते म्हणतात, अंकुश या सगळ्यांना कोणत्या बेसिसवरती तू अटक केलेस? अंकुश म्हणतो, रेड लाईट एरियामध्ये काम करण्याच्या बेसिसवरती मी यांना अटक केलेलं आहे. सिनियर इन्स्पेक्टर म्हणतात, मग पुरावा दाखव. अंकुश म्हणतो, सध्या पुरावा नाही आहे, पण मी पुरावा तुम्हाला दाखवेन. यावरती इन्स्पेक्टर म्हणतात, अच्छा म्हणजे तू तुझा पर्सनल ग्रज काढण्यासाठी हे सगळं केलंयस का? अंकुश तू इन्स्पेक्टर आहेस, पर्सनल ग्रज काढायची तुला काही गरजच नव्हती. यावरती विजया म्हणते, हो, यांनी यांचं पर्सनल राग काढण्यासाठीच हे सगळं केलेलं आहे आणि ममता लॉजमधल्या सगळ्यांना आणलेलं आहे पकडून. आणि खरं सांगायचं तर ममता लॉज हा एक सांस्कृतिक केंद्र आहे, याचा माझ्याकडे पुरावा आहे. असं म्हणत आपल्या इथली असलेली फाईल विजया आता पोलिसांना दाखवते आणि सांगते की ममता हे एक सांस्कृतिक कला केंद्र आहे आणि त्या कला केंद्रामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम होतात, बाकी काहीच नाही. मग मात्र इन्स्पेक्टर चिडतात आणि म्हणतात, अंकुश तुझ्याकडून आम्हाला ही अपेक्षा नव्हती, तू असं काही करशील असं वाटलं नव्हतं. असं म्हणत आता मात्र इकडे अंकुशवरती चिडतात सिनियर साहेब. तोपर्यंत अबोली येते. अबोली आल्यावरती इकडे आता मनवा म्हणते, आली माझी वहिनी आली, पण वहिनी तू यायला जरा लेटच केलास बरं का, बघ तरी दादांनी आम्हाला सगळ्यांना पकडून इथपर्यंत आणून ठेवलंय, काय म्हणायचं ह्या दादाला, तू समजव की. असं म्हणत आता मनवा अबोलीसोबत बोलत असते. तोपर्यंत विजया सांगते अबोलीला, अबोली काय चाललंय बघ तरी तुझ्या नवऱ्याचं. आणि इकडे गुलाब सांगते, काय सांगू सर, म्हणजे हे ना आमच्या इकडे लॉजवरती आले होते आणि हप्ता मागत होते, हप्ता द्यायला नकार दिला तर आम्हाला सगळ्यांना पकडून घेऊन आले. असं म्हणत आता खोटं नाटक सगळं अंकुशच्या विरोधात कारस्थान चालू असतं. अंकुश सांगण्याचा प्रयत्न करतो पण सिनियर इन्स्पेक्टर ऐकायला तयार नसतात. मग हळूच विजया अबोलीच्या दिशेने येते. अबोलीला म्हणते, अबोली तुला कळतंय का, आज जर का अंकुशने या सगळ्यांना सोडलं नाही तर तर मात्र सगळ्यांच्या सोबत आता मात्र खूप मोठा गोंधळ होईल आणि मी काय करेन ते बघ. जर सगळ्यांना सोडलं नाही तर अंकुशची नोकरी जाईल, अंकुशची खाकी उतरली जाईल आणि अंकुशसाठी खाकी त्याची नोकरी किती महत्त्वाची आहे तुला माहिती आहे ना, त्यामुळे तुला हे होऊ द्यायचं नसेल तर मात्र तुला अंकुशला समजवायला लागेल की या सगळ्यांना सोडून दे, नाहीतर अंकुशची नोकरी गेली तर तो वेडापिसा होतो, तुला माहिती आहे ना त्याला खाकी किती प्राणप्रिय आहे ते. असं म्हणत आता अबोलीला इकडे धमकवत विजयाने केस मागे घेण्यासाठी सांगितलेलं आहे. अबोली विचार करते, ह्या विजयाने जर का उगाचच काही अजून कारस्थानं केली तर खरंच अंकुश सरांची वर्दी निघून गेली तर त्यांना जमणार नाही. मग अबोली अंकुशला समजवायला ते पण अंकुश काही ऐकणाऱ्यातला नसतो. तोपर्यंत इकडे आता अंकुश विचार करतो की ममता लॉज हे सांस्कृतिक केंद्र नाही आहे हे मला सिद्ध करायला पाहिजे आणि म्हणूनच अंकुश जुन्या फाईल चेक करतो. त्याच फाईलमध्ये काकांची फाईल त्याला मिळते आणि त्या काकांच्या फाईलमध्ये त्यांनी रेड लाईट एरियावरती धाड टाकली होती तेव्हाचे सगळे डॉक्युमेंट्स असतात. अंकुश म्हणतो, आता आपल्याला पुरावा सापडलाय की ममता लॉज हे एक न सांस्कृतिक केंद्र नसून तो रेड लाईट एरियाच आहे. आता बघतो मी मला कसं काय कोण अडवू शकतं त्या एरियामध्ये धाड टाकण्यापासून.
काकांनी टाकलेल्या धाडीचा रेफरन्स घेत अंकुशला खूप मोठा पुरावा सापडल्यामुळे आता मात्र इकडे कोणताही विजयाला खेळ खेळायला चान्सच नसतो. म्हणून आता अंकुश पुन्हा एकदा त्याच रेड लाईट एरियामध्ये पुराव्यासकट धाड टाकण्यासाठी जातो. यावेळेला अंकुशने खूप सावधानी घेतलेली असते. पुन्हा एकदा ज्या वेळेला तो धाड टाकण्यासाठी येतो तेव्हा समोरचं दृश्य बघून खूप मोठा त्याला धक्का बसतो, कारण समोर दुसरं तिसरं कोणी नसून अबोली असते. आता अबोली नक्की इथे का आली असेल, अबोलीच्या मनात काय आहे, काय सिद्ध करायचं आहे, हा खरंच सांस्कृतिक एरिया आहे हे सिद्ध करायचं आहे का? आणि यासाठी अंकुशला इतक्या खालच्या पातळीवरती आता मात्र अबोलीने आणलेलं असतं की पत्रकारांच्या समोर अंकुश शिंदे यांची बायको या एरियामध्ये सापडली, यामुळे अंकुशला मान खाली घालायला लागणार असते.